हो हे हो सो गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. उठलो, आंघोळ वगैरे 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 झाला झाली आणि चाललो आता नितलसला. चालेल नितलसला, कारण की आज आपल्या घराचा भेटणार, म्हणजे आपला इंटिरियरचा भेटणार थ्री डी मॉडेल. थांबा एक मिनटं, काल आहे तर आपले इंटिरियरचा भेटणार थ्री डी मॉडेल. आणि असं थोडं काम पण बघायचं काय काय चालू आहे, काय काय ना. मग चालेल इथलंच, चला जाऊया. काय कवाच आल्या नितलसला आणि घरावर मारलं तीन चार फेऱ्या, कारण की सिमेंटची सिमेंट घेऊन माणसं आले आणि डबल एक ट्रॅक्टर अटकले रे रेतीचा, डबल दुसरी माणसं लादीवालं, डबल मग चहा ठेवायला गेलो घरी. आणि असं झालं चहा घेऊन आहेत नऊ आठ नऊ जण आहेत, पण मी एक वारीवर घेतले. काय माहिती एक कुठून निघाला माणूस. चला चहा घेऊन बघू आता सगळ्यांना चहा देतो आणि मग काय विषय आहे बघू. बाई सगळ्यांना चहा वगैरे दिला. जरा अंदाज चुकला चहाचा, आपल्याला वाटलं वारी घेतले, पण आपण दोन एक दोन ग्लासा कमी आणले असं वाटतं वाटतं हो, पण मी दिलं सगळ्यांना. आणि आता इथं बघू शकता खाली आपलं स्विमिंग पूल पण भरले भरलं आणि आता काल पावसानं भरले. आणि मध्ये पाईप दिसता पाईप ते फिल्टरेशनचं आहे ते, किंवा तो कोपऱ्या पाईप फिल्टरेशनचा आहे. आणि इथं अजून ड्रेनेजचा पाईप तो बुजलं वाटतं, पाणी निघाला या साईडला इथं होता एक. आता इथं मध्ये तीन पाईप दिसतात का, एक दोन आणि तीन तो पाईप आहे. तो पाणी इथून आतमध्ये जाईल असा तो फिल्टरचा आहे वाटतं, मला असं वाटतं. वेगळाच एकच कनेक्शन काढले, वेगळा फिल्टरचा असेल बघू. म्हणजे स्विमिंग पूल पण आता खालची भरला ला माल टाकून आता साईडचे भरता राहिले, बघू आता काय विषय. वरती तर भाई आपल्या रूमची लादी झाली, वॉर्डरूमचे राहिले, किचन आणि एक बेडरूम राहिले बस. परत एकदा घरावाल्या आणि तिकडं थोडंसं दिसतं का, जाऊ दे जास्त दाखवत नाही मला. विवेक दादा आले आणि त्याच्याबरोबर दुसरा एक दादा आले इंटरव्ह्यू आपलं ते डिझाईन दाखवतात. आता आम्हाला पूर्ण हॉलची दाखवली, लय भारी दिसतं. मी फोटो बघून माझं असं मन झाले ना, लय म्हणजे आवडी भारी ना. किचन दाखवतो थांबा, मी पण बघता काय चाललंय इकडं. मला दाखवत नाही थोडीशी झलक झलक बस एवढी झलक नंतर दाखवता बाकी. इथं मीटिंग चालू आहे आणि इथं थोडासा दाखवत ना मला. संख्यादा आले, त्याने स्नॅप बघला माझा, त्याला बरं ये बघायला, मला काहीच दाखवत ना. चालले आमच्या दोघां दोघांचं.
तुमची जिन्याची साईज बोलतो
दाखवायचं ना आता काहीच नाही दाखवायचं ना, काहीच दाखवायचं ना काहीच. थोडा लेक थोडा लेक घ्या, थोडा लेक घ्या, थोडा लेक घ्या, थोडा लेक घ्या, बस या. थोडं थोडं थोडंच बघून घ्या, थोडं थोडंच बघून घ्या बस. चाललंय इथं यांचा काहीतरी. तर अजून आपले बेडरूमचे आले ना, म्हणजे आपले आली ना. अरे माझी बोलतो लय भारी माणसाला बनवा दिले, टाइम लागेल टाइम. गाईज माझे जरा आले ना तर अख्खे घराचं आले, फक्त माझं बाकी आहे. गाईज गाईज मगाशी आलो घरी आणि आता चाललो, बघू शकता कुठं ही बॅग इथे जिमला. आणि हर्षल पण आले. मी छत्री ठेवू मग राहू दे. ऐ थांब, आलो एक मिनिट वरती. गाईज थांबा एक मिनिट. तर हा गाईज चाललो जिमला, आलो मगाशी घरी, जेवलो, चाललो जिमला. आज लेग डे आणि ॲप्स आहे. काय बोलतो भाई, चला जाऊया.
The next day.
काहीच काल जिमशी आलो आणि हा दुसरा दिवस आहे. काही ना, काल जिमशी आलो, जरा बसलो घरात आणि संध्याकाळी जरा बाहेर गेलतो. जो पाऊस आहे ना पाऊस, आजचा पाचवा का सहावा दिवस लय बेकार होता आज तर, लयच बेकार, असं धीरच नाही काल सारखाच. मग संगीतलाच लावून पाणी भरले, संकेतांची पहिली पायरी भरले, डायगरला पण पाणी भरले मामांच्या इथं, लोकांच्या अर्धे अर्धी घरा भरली टायगरला, कमरपर्यंत पाणी आले बोलतं. म्हणजे फेसवनला काही समजत ना माहिती आहे इथं किती पाणी भरलं ते काहीच दिसेना. फक्त आवरी एक गॅलरी भरता पाण्यात, दुसरं काही समजू ना. तर आता हिला बांधून ठेवले इथं, कारण की त्या साईडच्या गॅलरी पाणी येतं इथं तर अख्खा गेलं, कारण की हवा अशी येतं, हे ग्रिल अख्ख्या ओल्या होतं, मग हिला ज्यामुळे होतं खाली पाणी साचतं अख्खा. मग हिला इथं बांधून ठेवले. त्या गॅलरी त्या गॅलरीत पण पाणी येतं बाहेरचं, असं वारा येतं, वारा येतं काही ना. पटायला भाई पाऊस आवरा पडतो, जेवून मग जिमला पण जायचं आहे, मग इथलंच लावून जायचं आहे. पाऊस काय थांबाचा नाव नाही आहे काय ना. बरं ब्लॉग चालू करू द्या. हो हो ब्लॉग चालूच होता तर दुसरा दिवस पलटला आपला, कंटाळला जाम बेकार. मगाशी उठलो, दलदिरी लोक झेंडा जेता नाही का फेकून जेतान कलर दलदिरी झालं. माणसांना ना बिलकुल अक्कल नाही, गु खायला ते गु.
गाईज बघा एवढा असा भारी आपला झेंडा आहे देशाचा. मी जसं टाकून ठेवलं खाली. हा सांगू खरा मला तुला आवरी बेकार शिवाले ना देऊ ना शकत. आता आपला झेंडा इथं खाली पडलेला होता, इथं खाली त्यांना पायपाजवळ सरळ करता एक मिनिट, मला कुठं लावून ठेवतो बा. लय बेकार शिवाय मॅडम झेतांकाला तुम्हाला समजताय ना, मग झेताकाला जाऊ दे. मी काय करतो, मी चाललो नितलसला आता अटकला. मी चाललो नितलसला. पाऊस कमी झाला ना, पाऊस आहे तसाच आहे. मी काम आहे नितलसला चाललो, तो चला जावे नितलसला. बाकी बघू काय विषय. काय टांगोला झेंड्याला इथं आता तो सुकल्यावर तो बरोबर या ओला आता ओला आहे ना, म्हणून तो चिपकतं कपड्यास कपडा सुकला ना तो बरोबर असा असा सरळ ओला आहे म्हणून जरा असं दिसतं. बाकी इथं लावून ठेवले, तो वारा आल्याबरोबर वालच आहे. आणि असा आता हवा कशी सुटतं ना इकडे फडकला असा मस्त आहे. चालल्या निसलाच ना कसा माहिती आहे का असा तर का चांगला आले आणि थकले. तर चला जावे निसलंच आता, बाकी बघू काय विषय. आता मी करोल्यान आणि ही गाडी काय होतं काय माहित पुढत ना जाई, म्हणजे आहे चालू बंद ना झाली, पण तिकडं पाणी होता, पाणी नसेल घुसला त्यान, तेवढे पण खाली नव्हता. काय माहिती काय विषय, गाडी म्हणजे रेसत ना घे. आणि आता मी करोल्यान करोल्याच्या ब्रिजवर बघू शकता, सिद्धी गारोले भाई, सिद्धी गारोले गावात गेला माणूस थांबणार ना, लय बेकार पाणी येतं. आणि तिकडे दोन माणसं आहेत तिकडे त्या आईला दाखवायला गेलो छत्री उराल माझी. तिकडे दोन माणसं बक्षी मानले मासा धरता मास. यो पाणी लय बेकार, मारू के पुरी मारू के पुरी आयला लय लांब जाईन भाई, थांबणार ना आधीच आपल्या पावता ये ना, लय लांब जाईन, लय बेकार पाणी. यो पाणी यो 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 पूल बुरल. आणि तो करोल्याचा यो बघा करोल्याचा काय तो तला, तो तल्यानं अजून एक फूट पाणी मारलं ना अक्का म्हणजे रोड पाणी येईल, अक्का तला भरले पाणी लय बेकार आईच्या गावान. सो गाईज आता इथं आल्यावर इथलं टाइम झाला बराच, घराबिरा गेलो तुम्हाला दाखवणार दाखवलं ना गेलो का, कारण की थांबा एक मिनिट वॉल बंद करून असं वाटतं पारला तर तुम्हाला दाखवलं ना गेलो तो.
कारण की लादीचं काम दुसरं काहीच ना चालू आहे, चालू आहे लादीचं काम, दुसरं काहीच ना. तुम्हाला लादीचं काम तर काय दाखवलं. आता आपल्या बेडरूमला आली, वॉशरूमला आली, इथे बेडरूमला आली, माझ्या बेडरूमला पण लादी झाले. मी बोलता बोलता एक बंद केलं आहे मी, काय माहिती काय आलता. तर आवरी जागेवर लादी मारून झाले हॉलला, हॉलच्या गॅलरीत, माझ्या बेडरूममध्ये, माझ्या बेडरूममध्ये झालते, माझ्या वॉर्डरूममध्ये, माझ्या वॉ माझ्या बेडरूमच्या गॅलरीत, दिदीच्या बेडरूममध्ये, त्यावर चार पाच जागा लादी मारून झाले. तुम्हाला दाखवेल ना, कारण की आता सगळा इंटेरियरचा काम आहे आतमधला, तुम्हाला दाखवणार ना, <laughs> तो तुम्हाला दाखवणार ना, कारण की मी घर झाल्या बघा आतमधला आता मी काहीच दाखवणार ना, फक्त दाखवेन हा आल्यावर काय केला निघलो चटावर. चाललो आता घरी, पाऊस पण आहे, पाऊस थांबत ना, पाच दिवस झाला. चाललो घरी, मग जायचं कलंबोलीला काम आहे, तो काम तुम्हाला दाखवेन, पण बाहेर आता चाललो घरी बस. तो गाईज बघू शकता माझ्या डोक्यावर छत्री आहे, तरी पण मी भिजलो वर्षी अख्खं खालपर्यंत. बघू शकता माझा ट्रॅक बिक सगळा असा नितारतं, आवरा बेकार पाणी आलं ना, आवरा बेकार, काय सांगू तुम्हाला. आता आल्या इथं चायनीज वेळ जायला, गरम थंडी वाजता गरम गरम चायनीज भेल पाणीपुरी खाईन गरम गरम मस्त घरी जाऊन घेता ना जाता घरी आता.